नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे वांगणीला आणि वांगणीला जसं मला लोकांनी रिक्वेस्ट केली होती पूर्ण devlopment दाखवणार आहे. तर वांगणीच्या वेस्ट साईडला मी गुगल मॅपवर बघितलं की भरपूर बिल्डिंग्स वगैरे बनतात ते, तर तिकडं मी तुम्हाला किती devlopment झाली ते दाखवणार आहे आज ह्या व्हिडिओमध्ये. आणि जो मार्केट एरिया तो पण थोडाफार दाखवील, तर प्लीज तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आता वाजले तर साडे अकरा आणि बघू आम्ही एक दोन तास फिरणार आहे आणि जेवढं आम्हाला कॅप्चर करता येतं तेवढं कॅप्चर करणार आहे. तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हे बघा मित्रांनो, हे Vangani Station आहे, एकच प्लॅटफॉर्म आहे, इकडे तिकीट घर आहे आणि हे वांगणीची ईस्ट साईड आहे. आपण चाललेलो वेस्ट साईडला, ही मालगाडी उभी ना त्याच्या त्या साईडला. तर तुम्हाला तिकडची मी devlopment दाखवणार आहे आज. इथं बॅनर तर लावलेले दिसतात सगळे कन्स्ट्रक्शनचे. इथं काय ते बारा लाख नव्याण्णव हजार लिहिलेले आहे. लाईफस्टाईल अपार्टमेंट समोर. स्टेशनच्या बाजूला तुम्हाला बोर्ड भरपूर दिसतील, इथं होणार आहे पण नक्की कुठं माहीत नाही. म्हाडाची वाटते, म्हाडा दिलेले वरती. अच्छा, समोर पण सगळे बिल्डिंग्स वगैरे बनतात त्याच्या ॲडव्हर्टायझ समोर. One B H K sixteen lakh, just pay fifteen thousand. हे Vangani स्टेशनच्या बाहेर मार्केट एरिया आहे, भाजी मार्केट वगैरे. आणि आपण चालले पाषाणे रोडवर. इथं पुढे एक पूल लागेल बघा त्या साईडला चला. आणि तिकडे एक नदी आहे, नदी म्हणजे उल्हास नदीच असणार इकडे. त्या नदीपर्यंत आपण जाणार आहे. नदीच्या पुढे नाही का devlopment झालेली आहे. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर थोडं राईटला सॉरी लेफ्टला वळलो आम्ही आणि इकडे बिल्डिंग चालू झालेल्या आहेत. इथं बिल्डिंग बनतात आहे, भरपूर बिल्डिंग्स बनतात आहे आणि इथं ॲडव्हर्टाईज पण लावले सगळीकडे. तर आपण सरळ चाललो चाललेलो आहोत आणि पुढे नदी लागेल एक आणि पूल लागेल. आणि पुलाच्या पुढे भरपूर बिल्डिंग्स झालेल्या आहेत. काकांचा डी व्ही डी खराब झाला आहे आणि डी व्ही डी आता कोणी रिपेअर करतच नाही ना काका?
नाही करत.
आणि आम्ही तिकडं विचारलं इकडे की आम्हाला डी व्ही डी रिपेअर करून पाहिजे, तर ते म्हणतात आता कोणी करतच नाही आणि होतच नाही, सगळे डी व्ही डी फेकले आम्ही. है ना काका?
या साईडला थोड्या बिल्डिंग दिसतात, पण वांगणीमध्ये बदलापूर एवढी डेव्हलपमेंट नाही आहे, पण पुढे होईल. हा रायगड जिल्हा आहे मित्रांनो. वांगणी रायगड जिल्ह्यामध्ये येतं आणि कोकण विभागामध्ये येतं. हा पुढं मला एक बिल्डिंग होताना दिसते, तर आपण तिकडे जाऊन बघू किती डेव्हलपमेंट झालेली आहे. हे बघा मित्रांनो, इथं मैदान लागलं, हे पूर्ण मोकळं मैदान आहे. इकडं काय बिल्डिंग बैठी घरं होतात आहेत, उंच उंच बिल्डिंगा नाहीत, त्या साईडला बिल्डिंगा दिसतात. मला वाटतं ते ईस्टच्या आहेत, आपण वेस्टला आलेलो वांगणीच्या. आणि वांगणीच्या आणि बदलापूरच्या मध्ये भरपूर अंतर आहे. किती किलोमीटर आहे काका? किती किलोमीटर आहे वांगणी आणि बदलापूर?
सात सात किलोमीटर
नाही, माझ्या मते अकरा बारा किलोमीटर, सात नाही, भरपूर अंतर आहे. आणि मध्ये एवढी डेव्हलपमेंट नाही झालेली आहे.
अंतर. हां हां हां.
आणि बदलापूरच्या थोडं नंतर रायगड जिल्हा चालू होता, तर हा रायगड जिल्हा आहे, लक्षात ठेवा. इथे आम्हाला रस्त्यामध्ये एक नर्सरी लागली. हे विकण्यासाठी आहे का कशासाठी? हा नर्सरी आहे कोणाची तरी. वांगणीची नर्सरी मी ऐकलं होतं, पण हीच आहे का ती माहीत नाही. मी बघितला होता व्लॉग या नर्सरीचा, विचारायला पाहिजे कोणाला तरी. हा इथे लिहिलं ना राज नर्सरी, शाळेच्या बाजूलाच आहे नर्सरी ती. पूर्ण मोठी नर्सरी आहे, तिथपर्यंत आहे, त्या साईडला पण नर्सरी आहे. हे बघा मित्रांनो, इथे एक शाळा आहे, विद्या विकास एज्युकेशन सोसायटी विक्रोळी मुंबई संचालित ही शाळा आहे. हे बस आहे शाळेची आणि ही शाळा आहे ती आतमध्ये, आणि त्या शाळेच्या बाजूलाच ती नर्सरी आहे. आणि आपण ह्या साईडला चाललेलो. कैलासवासी लक्ष्मण शेलार, पाटील नगर, पाटील नगरमध्ये आहोत आपण. आणि आपण पुढे चाललेलो आहे. मी ॲक्च्युली मॅपवर बघितले ना, भरपूर बिल्डिंग झालेल्या आहेत, तर म्हणून मी इकडे आलो. मी नेहमी अशा ठिकाणी जातो जिथं कोणी जात नाही, दुसरे यूट्यूबर जात नाही. नेहमी अशा अनपॉप्युलर ठिकाणी जातो, कारण भरपूर यूट्यूबर्स प्रेक्षणीय स्थळांच्या इथं जातात, मी अनपॉप्युलर प्लेसेसला जातो. <laughs> आणि रस्त्यामध्ये आम्हाला लागलेलं आहे श्री जलाधर मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट. इथे ते मंदिर आहे, राम मंदिर आहे ॲक्च्युली, राम मंदिर आहे. इकडून एंट्री असेल त्याला. आता सध्या गेट बंद आहे, तिकडे जायचं नाही आपल्याला, पण आपल्याला हे मंदिरमध्ये लागतं. तर एक लँडमार्क तुम्हाला दाखवलं मी कुठं चाललो आहे, पण आपल्याला इकडं जायचं आहे. इथं पण एक बिल्डिंग बनते, वन बी एच के
वन के अठरा लाख.
अठरा लाख, शॉप इलेवन लॅक्स.
अकरा लाख.
बघा इथे दिलेले पूर्ण बोर्डवर त्यांनी.
आणि बिल्डिंग्स होतात आहे इकडे. तेव्हा ही बिल्डिंग होते, आपल्याला इकडे जायचं आहे. थोडं गावासारखं झालं आता, गावासारखं लागलं पूर्ण. हे बघा मित्रांनो, पूर्ण ग्रामीण एरिया असतो ना तसं एरिया आहे पूर्ण. आणि आता थोडंसं आबादी होती ती पाठीमागं राहिली, मार्केट पाठीमागं राहिलं. त्या साईडला थोडं रान दिसतंय आणि इकडे पुढं थोडा एक दोन किलोमीटरवर तो पूल लागतो. आणि त्या पुलाच्या पुढं मी मॅपवर बघितलं की बिल्डिंग्स बनतात, तर ति-, तिथपर्यंत आपल्याला जायचं. हे बघा मित्रांनो, इथून सिमेंटचा रोड चालू झाला आहे. थोडं पुढं आल्यानंतर म्हणजे devlopment होते. सिमेंटचा रोड इथून चालू झाला म्हणजे मिरॅकलच आहे. इथं मागं बघा कच्चा रोड होता आणि कदाचित ह्याच्या पुढं पण होईल. आता सिमेंटचा रोड व्हायला लागला आहे, तर इथे devlopment होणारच पुढे हे सगळं पूर्ण. आणि इथून नदीजवळ आहे असं. मी सुद्धा पहिल्यांदा येतो इकडं, एवढे वर्ष राहिलो बदलापूरला, पण वांगणीला पहिल्यांदा येतो. आणि स्टेशनच बघितलं होतं, एक प्लॅटफॉर्म होतं ते माहिती होतं मला, पण पहिल्यांदा वांगणीला येतं म्हटलं चला बघूया वांगणी कशी आहे. वांगणीबद्दल काहीच काहीच माहीत नाही आम्हाला, काही कामच पडलं नाही कधी वांगणीला. काही लोकं राहतात ओळखीची, पण कधीच आलेलं नाही, पहिल्यांदा येतोय. त्या साईडला काहीतरी दिसतंय, गोडाऊनसारखं काय आहे का माहीत नाही, पण काहीतरी दिसतंय मोठं गोडाऊन किंवा मग असं ना गोडाऊनच वाटतंय ते काहीतरी, आहे का नाही काका?
गोडान गोडान गोडा नाही, गोडानच आहे ते.
काय माहीत नक्की काय गोडाऊन. आणि इकडं थोडीशी वस्ती दिसते या साईडला, आणि या साईडला एक बिल्डिंग तयार होताना दिसते काका. या साईडला बिल्डिंग आहे, गाळे पण आहेत, बिल्डिंग तयार होते वाटतं. इकडं खूप पाच मिनिटांनी बिल्डिंग्स लागल्या ह्या, आणि पुढं पण आहेत पण थोडं लांब आहेत. पण रोड चांगला बनवलेला आहे सिमेंटचा, है ना काका?
हम्म. मग.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला बोलत ना गोडाऊन काहीतरी आहे, ते गोडाऊन नाही, इथं एक खूप मोठी नर्सरी आहे. तिथं एक्झॉटिक प्लांट्स आहेत, Tropica nursery, Hosco pots planters nursery supplies नाव आहे इथं. इथं स्टेशनपासून एक दीड किलोमीटर अंतरावर आहे. आणि पुढं पण नर्सरी आहे. इकडं नर्सरीज भरपूर आहेत. इथं असे छोटे छोटे घरं पण म्हणतात आहेत. या साईडला थोडे बंगलो टाईप घरं जास्त आहेत. बिल्डिंग्स पण आहेत, पण खूप जुन्या बिल्डिंग्स वाटतात इथं, बनलेल्या नाहीत, तशाच राहिलेल्या आहेत. पण इथल्या स्थायिक लोकांची घरं वगैरे आहेत. आता पुढं जाऊन बघू कसं आहे.
हे बघा, खूप वेळाने एक अपार्टमेंट लागले, एक सोसायटी लागली, वक्रतुंड अपार्टमेंट.
वक्रतुंड.
आणि पुढं पण आहेत, पण थोडं अंतर चालायला लागेल तुम्हाला. हे बघा, इथे एक घर लागलं. हे इथलं स्थानिक लोकांची घर आहेत, जे एवढं लांब आहेत, जे पहिल्यापासून इथे राहतात, त्यामुळे ते इथे आहेत. आणि पुढे devlopment आहे थोडीफार, तेच बघायला मी पहिल्यांदा आलो इथे. इथे क्रिकेट खेळायला मैदानं भरपूर आहेत, कारण मोकळी जागा आहे. इथे खेळायला काका मस्त आहे ना, खेळत पण असेल बघा ते,
हम्म. हम्म.
काय बोलतात त्याला, पावडर वगैरे टाकलेलं, ते खेळत असेल, मस्त आहे टुर्नामेंट वगैरे खेळायला. झाडं मस्त वाटतं बघा, पूर्णपणे वेगळी वाईब आहे इथं. वाटतं मोबाईलचा अँटीना आहे या साईडला. आणि इकडं बघा पूर्ण शेतं, आणि इकडं फार्म हाऊसेस पण आहे का. तुम्ही जर मॅपवर शोधाल ना, फार्म हाऊसेस वगैरे आहे. तुम्ही तुम्हाला ट्रिप करायची असेल, वन डे ट्रिप, ती येऊ शकतात. मला नक्की माहीत नाही, मला काय बोर्ड वगैरे दिसला नाही, पण इकडं आहेत या साईडला भरपूर. बघा पूर्ण कोकणची वाईब आहे. तिथं नारळाची झाडं दिसतात मला लांब, मस्त सुंदर, नदीजवळ आहे इथून. बघू आता इथं पुढं पण थोडंसं गाव टाईप लागलेलं आहे.
इथे झाडं
हां, ही आंब्याची झाडं लागलेली आहेत आणि आंब्याला मोहर आलेला आहे. गावाच्या जवळच आहे, भरपूर मोठी झाड आहेत, कलम नाही, झाड आहे ती.
भरपूर मोठ. हां.
हा, हा तिकडे मंदिर आहे. काका आपल्याला इकडे जायचं आहे, या साईडला जायचं आहे, पुढे जायचं आहे. तर मित्रांनो आम्ही दोन किलोमीटर चाललो, गाव लागलं, गावानंतर परत रोड खराब लागला आहे आम्हाला. आणि तसं बाजूला बघ बघू शकता तुम्ही, सगळं रानासारखं आहे. हे बघा रोड किती खराब आहे ते, हे पूर्ण. आणि पुढं नदी आहे, या पूर्ण राना टाईप आहे, सुकलेली झाडं. आता हिवाळा संपला ना त्यामुळं, आणि रोड खराब आहे. आणि इथून पुढे ही रिक्षा चालली ना, इथं एक एक मिनटावर नदी आहे. आणि ती पुढं झाडी दिसताना एकदम कूल प्लेस वाटतंय, नारळाची झाडं वगैरे दिसतात. बघू पुढं बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहेत. माया माझी अपेक्षा आहे की झालेल्या आहेत, बघू आता किती झालेले आहेत की नाही झालेले आहेत, तिथे जाऊनच कळेल. झालं असतील तिथं थोड्याफार बिल्डिंग्स, गुगल मॅपवर मी बघितलं होतं तर झालेले आहेत. पण हे स्टेशनपासून भरपूर लांब पडेल तुम्हाला, म्हणजे दोन तीन किलोमीटर रिक्षाने. म्हणजे तुम्ही समजा इथं राहायला विचार करत असाल तर रोज तुम्हाला वीस पंचवीस रुपये रिक्षाला खर्च येईल, किंवा स्वतःची गाडी असेल तर ते वेगळं खर्च आहे, पेट्रोलचा खर्च. मग हे बघा मित्रांनो, आली वांगणीची नदी. ही ती वांगणीची नदी म्हणजे उल्हास नदीच आहे, पण इथं थोडं उथळ पाणी आहे, जास्त खोल नाही आहे. आणि हा ब्रिज येतो पाषाणे पूल, आणि पाषाणे चौपाटी तिकडं कुठेतरी या दाखवत होतं मॅपमध्ये. ते इथपर्यंत आलेलं आहे. स्टेशनपासून अंदाजे दोन किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर लांब. आणि काही लोक इथं कपडे वगैरे धुतात आहेत या साईडला. इथं अंतिम संस्कार होतो या साईडला. काका मस्त वाटतं ना या साईडला, मस्त हिरवगार पाणी वाटतं.
हम्म. हिरवगार पाणी.
ह्या साईडला थोडं खोल असेल है ना काका?
हं?
ह्या साईडला, त्या साईडला खोल असेल थोडं, पण पण ही ही साईड आहे ना, इकडं थोडं खडकाळ वाटतं, खडकाळ आहे.
खोल हा ते मध्ये इकडे नाही, हं, इकडे नाही. अच्छा.
त्या लोक कपडे वगैरे धुतात आहेत. आणि पूल. हां, तर मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न, उल्हास नदी जिथं जिथं पूर येणारच गॅरंटीड, म्हणजे पावसाळ्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आजूबाजूला थोडं पाणी साचतं. आता कुठपर्यंत येतं माहीत नाही. आता मी जिथं उभा आहे ती उल्हास नदी एकदम खाली आहे आणि वरती जिथून आलो गावातून ते खूप उंचावर आहे. तर मला नाही माहीत कुठपर्यंत येतं, पण इकडं पुढं बिल्डिंग नाही झालेला, इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं. तर आपल्याला तिकडे जायचं नाही. जी devlopment झाली नाही स्टेशनच्या त्या साईडलाच झालेली आहे, इथपर्यंत झालेली नाही. पण पुढं कधी होईल मॅपवर दाखवतात काय बिल्डिंग, पण मला नाही वाटत पुढं काय असेल. पुढं फार्म हाऊस असतील आणि बाकी काही नसेल. फार्म हाऊस नक्की असतील पुढे. काका टाटा करतात ते तुम्हाला. काकांचा एक फोटो काढला इथं मस्त उभं राहून, तेव्हा काय मस्त वाटतंय, सुंदर हिरवगार पाणी. आणि उन्हाळा लागला ना आता, पोरं येतील इथं फिरायला, इथे येतात फिरायला पोरं. उन्हाळा लागल्यानंतर पोरं येतील इथं फिरायला. मी कधी आलेलो नाही इथे, पण लोक येतात. तिकडं जास्त खोल वाटतात काका, त्या साईडला खोलच असणार.
हा ते तिकडे तिकडे.
हां, आणि तिकडं काय ते विहीर आहे वाटतं बा समोर, सिमेंटची विहीर आहे.
हा हा
आणि सगळ्यात जबरदस्त गोष्ट काय माहिती का, तिकडं असं नारळाचं बाग बनवलेली दिसते. कोकणामध्ये असते ना, कोकणामध्ये हे कोकणच आहे म्हणा, रायगड जिल्हा आहे, पण जे तळ कोकण आहे ना त्या त्यासारखं वाटतं त्या साईडला, त्या बघितलं तर तळ कोकणासारखं वाटतं.
हे बघा, पूर्ण तुम्हाला दाखवतो रोड. आणि या साईडला पण लोक कपडे वगैरे धुतात आहेत. हे बघा पूर्ण. आणि ते बदलापूरचा डोंगर दिसतोय त्या साईडला. नाही, बदलापूरचा डोंगर ह्या साईडला आहे, इकडे ह्या साईडला तो, तो बदलापूरचा डोंगर आहे. आणि ह्या डोंगराच्या पलीकडं पनवेल आहे. फेज फेज टू वाटतं, फेज टू फेज टू तिकडे आहे Panvel. Panvel sorry Taloja phase two आहे ह्याच्या ह्या डोंगराच्या पाठीमागं. थोडं लांब आहे, पण इथून मधून हायवे झाल्यानंतर एकदम पंधरा मिनटात तुम्ही पोचणार. आणि म्हणून इथल्या रिअल इस्टेटचा भाव वाढलेला आहे, आहे ना काका?
हां.
तर आपण आता परत स्टेशनकडे जाणार आहोत. मस्त प्लेस बघितला आज, पहिल्यांदा आलो इथे. Let's go. इकडं आल्यानंतर थोडं गावाकडं आल्यासारखं वाटतंय, कोकणासारखं वाटतंय. इथली नदी उथळ आहे. कोकणामध्ये नदी उथळ असली की तिथं मगरी असण्याची शक्यता असते. उल्हास नदीमध्ये कधी मगर नाही सापडलेली, पण आमच्या गावाकडे नदीमध्ये सुद्धा मगर भेटते. म्हणजे जिथं गोडं पाणी असतं ना तिथं सुद्धा खाऱ्या पाण्याची मगर भेटलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती खतरनाक असेल. तर उथळ पाण्यात तुम्ही जाल ना कोकणात कधी, तर उथळ पाण्याच्या इथं जाऊ नका, तिथं मगरी असण्याची शक्यता असते. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीपासून मी पाषाणे पाषाणे बोलतोय, पण हा पाषाणे रोड आणि ब्रिज नाही, हा सावरे ब्रिज आहे. मी वेगळीकडेच पोचलेलो आहे आणि स्टेशनवरून बाहेर निघाल्यानंतर मला राईटला जायला पाहिजे होतं, पण मी लेफ्टला आलेलो आहे. ते हे पूर्ण चुकीचं ठिकाण आहे. पण पाषाणेचा ब्रिज पण सेम असाच आहे आणि तिकडं पण असाच एरिया आहे. फक्त जो पाषाणे ब्रिज आहे त्या त्यापुढं थोडीफार devlopment झालेली आहे. हा समोरचा बोर्ड बघितल्यानंतर मला कळलं की हे ठिकाणसुद्धा Thane जिल्ह्यातच ये येतं आणि हा सावरे रोड आणि सावरे ब्रिज हा Thane जिल्ह्याच्या हद्दीतच येतो. फक्त ते पाषाणे जो एरिया आहे ना तो मला गुगल मॅपवर रायगड जिल्हा दाखवतो आहे, मला नक्की माहीत नाही. पण मी इथल्या लोकल लोकांना विचारलं ना तर ते म्हणाले की हे गाव आणि हा सावरे रोड Thane जिल्ह्यातच येतो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी अँटीना दाखवला होता ना, इकडं पुढे पाषाण नावाचा एरिया आहे, वांगणीमध्येच येतो. तिकडं थोड्याफार बिल्डिंग झालेल्या आहेत आणि तिकडं पण एक पूल लागतो, त्या पुलाच्या पुढे त्या बिल्डिंग झालेल्या आहेत. तर इकडं थोडीफार devlopment झाली आहे, पण इथल्या गाववाल्यांना विचारलं ना मी, ते म्हणतात की बदलापूर आणि वांगणीच्या मध्ये थोडी devlopment झाली आहे, पण ह्या साईडला नेरळ पट्ट्याला खूप कमी devlopment झालेली आहे. तर इकडं जास्त devlopment नाही, फक्त त्या पाषाण एरियामध्ये आहे.
व्हिडिओच्या सुरुवातीपासून ज्या पाषाणी एरियाबद्दल मी बोलत होतो, स्थानिक लोक त्याला पाषाणसुद्धा बोलतात वाटतं. त्या पाषाणी एरियामध्ये मी गुगल मॅपवर बघितलं होतं, थोड्याफार बिल्डिंग्स मला दिसत होत्या आणि काही लोकांनी तिथे फ्लॅट वगैरे पण घेतलेले आहेत. पण तो एरिया कम्पेअर टू हा एरिया थोडा जवळ आहे, म्हणजे स्टेशनपासून, आणि पण नदीच्या पलीकडे आहे. तर तुम्ही जेव्हा स्टेशनवरून उतराल तर प्लीज पहिले कोणाला तरी विचारा की पाषाणे रोड कुठला आणि पाषाणे एरियामध्ये बिल्डिंग कुठं झालेल्या, तर त्या साईडला जा. मी कम्प्लिटली रॉंग टर्न घेतला आणि रॉंग टर्नला आलो, तर तसं तुम्ही करू नका. स्टेशनपासून रिक्षा पाषाणेपर्यंत वीस पंचवीस रुपये पर सीट घेत असेल, तर तुम्ही पाषाणेपर्यंत तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला तिथली devlopment बघायची असेल तर स्टेशनवरून रिक्षाने जा, तुम्हाला सोयीस्कर पडेल. मला एका व्यक्तीने चुकीचा मार्ग दाखवला म्हणून मी वेगळ्याच दिशेला आलो, पण काही हरकत नाही, मी कमीत कमी तुम्हाला वांगणीचा पश्चिम भाग दाखवलाच. पाषाण रोड इथून जातो या साईडने. मागच्या वेळेस येताना माहीत नाही झालं, दुसऱ्या वेगळ्या रोडलाच गेलो आम्ही. आता स्टेशनजवळच आलो. स्टेशनच्या बाजूला मार्केट प्लेस आहे. परत आलेलो आहोत आपण Vangani स्टेशनवर आणि आता Thane लोकल आहे. हे वांगणीचा ईस्ट साईड आहे आणि लिफ्ट पण आहे वरती याला इथे. तर मित्रांनो, तुम्हाला हा वांगणीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. मी दोन तास फिरलो पण नदीपर्यंत आलो आणि तिथपर्यंत मला काही devlopment नाही दिसलेली आणि पुढं पण लांबपर्यंत काय बिल्डिंग्ज वगैरे असण्याची अपेक्षा नाही, पण पुढे devlopment होणार कारण की पनवेल हायवे सेम रिझन. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच चांगले व्हिडिओ बनवत राहीन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.